नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. श्री क्षेत्र कुणकेश्वर. श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. Kunkeshwar Mandir महाराष्ट्र राज्याच्या कोकण प्रांतातील Sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यात कुणकेश्वर गावात वसले आहे. कुणकेश्वराचे मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू आहे. कुणकेश्वराचे हे मंदिर एक हजार शंभर वर्षे जुने प्राचीन आणि भव्य मंदिर आहे. कुणकेश्वर मंदिराला दक्षिण कोकणाची काशी असे देखील ओळखले जाते. कुणकेश्वराचे सुंदर मंदिर निसर्गरम्य अशा समुद्रकिनारी वसले आहे. या मंदिरात सर्वात मोठा साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे महाशिवरात्री. या मंदिरात महाशिवरात्री मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी तीन दिवसांची भव्य यात्रा या ठिकाणी भरते. यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी मंदिरात पाहायला मिळाली. बोला हर हर महादेव.
श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष संतोषजी लब्दे. आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस आणि नऊ मार्च दोन हजार चोवीस आणि दहा मार्च दोन हजार चोवीस या तीन दिवसामध्ये आपल्याला माहीत आहे की लाखोच्या संख्येने हे यात्रेकरू भाविक या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि या यात्रेमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांना विशेष महत्त्व म्हणजे आपल्याला माहीत आहे की येणाऱ्या दे विशेष देवसोऱ्या आहेत या कुणकेश्वरचं दर्शन घेण्यासाठी.
या ठिकाणी उपस्थित आहेत
तर या दर्शन घेण्यासाठी त्या ज्या देवसोऱ्या येतात आणि त्या देवसोऱ्यांचं जे स्नान होतं समुद्रावरती अमावास्येनंतर आणि त्याचं जी पर्वणी आहे ते पा पाहण्यासाठी सर्वे बा सर्व भाविक आतुरतेने वाट पाहत असतात. आणि एक विशेष हा कार्यक्रम ह्या अमावास्ये दिवशी होतो. आणि या आठ मार्च च्या पहिल्या दिनी महिला दिन असल्यामुळे यावर्षी महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे महिलांनासुद्धा प्रथम पूजा झाल्यानंतर आम्ही देवगड तालुक्यातील पहिले महिला ढोल पथक यांचं इथे आगमन झालं होतं आणि त्यांनाही आम्ही इथे प्राधान्य करून देऊन त्यांना वाजण्याची एक संधी दिली. आप आम्हाला माहीत आहे की आपल्याला माहीत आहे महिला सक्षमीकरण व्हायला पाहिजे, त्या हेतूने ज्या ज्या महिला पुढे पुढे येऊन आपलं काम करतात ज्या ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये, तर त्यांना हे आम्ही देण्याचं आमच्या देवस्थान कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने प्रयत्न करीत आहोत. त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकांनाही शुभेच्छा आहे. आपण सर्वांनी या महाशिवरात्रीला यावं, या महाशिवरात्रीच्या पर्वणीचा आपण लाभ घ्यावा, जास्त लाखोच्या संख्येने येऊन या कुणकेश्वराचं आपण दर्शन घ्यावं ही आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपल्याला विनंती करी करीत आहोत. त्याचप्रमाणे कुठेही आप देवस्थान ट्रस्ट का या कालावधीमध्ये दर्शनाच्या लाईन के व्यवस्था केलेल्या आहेत, कुठेही कमी पडणार नाही याची संपूर्ण खबरदारी देवस्थान ट्रस्ट व आणि शासनाने घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथे येणारा भाविक यांना आता आपल्याला माहीत आहे की या या प- सम यात्रेमध्ये पाकिटमारी, चोऱ्या होत असतात. मग हे होऊ नये म्हणून आपण शास आमच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने बेचाळीस कॅमेऱ्यांचे आपण नियोजन केलं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं नियोजन आहे. त्यामध्ये आपल्याला माहीत आहे की अशा अ, अजू अनुचित प्रकार घडला तर त्या ठिकाणी आम्ही व्यवस्था केली आहे. अशा आम्ही व्यवस्थेचं नियोजन पालन करून आपल्यालाही कुठेही क- अ, कमतरता होऊ नये या हेतूने आम्ही स देवस्थान ट्रस्टवर आवर्जून या भाग घेत आहोत. आणि आपल्याला विनंती आहे की आपण लाखोच्या संख्येने इथे यावं आणि या कुणकेश्वराचं दर्शन घ्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.